अ, जय आदिवासी, नमस्कार, जय जय शिवराय, जय भीम. नमस्कार मी- मित्रांनो, आज आपण अ, त- तळे तळेरान तळेरानची कोकाटवाडी ह्या जंगलामध्ये आलोय. आणि म्हणजे सांगायचं एक मुद्दा असा का आपण ह्या ठिकाणी आलो तर हे आपले बाळू कोकाटे, तर कॅ कॅम्प्युटरच्या युगात अ, जे तुम्ही कॅम्प्युटरला पाठीमागे टाकले असे या माणसाची ख्याती, पण कसं आपल्या आदिवासी माणसाला तो पुढे येत नाही किंवा लोक त्याला पुढे नाही. तर आज, अ, चांगला जर त्यांना प्रश्न ते लोकांसमोर आता का तुम्हाला जरी आज अ, म्हणजे गणित उत्तर ते पटक्यात कॅम्प्युटर्स पाहिजे म्हणून त्याला एक या भागात कॅम्प्युटर्स म्हणतात ना तुला, कॅम्प्युटर बाळू म्हणून म्हण- म्हणतात याला. आणि एक आपल्या आदिवासीचं एक मो- खूप मो- मोठं भूषण आहे. आणि हा जर दुसरा कुठला समाज असता तर आज एक नंबर माणूस कुठल्या सॉफ्टवेअरमध्ये कंपनी त्याला नोकरी मिळाली असती, पण आपण आदिवासी असल्यामुळे आपल्या लोकांचं दुर्लक्ष आहे. मला एक त्याचा व्हिडिओ दिसला होता. आज मी आज पुण्यावरून अ, खास त्याला भेटण्यासाठी, तुम्हाला मी दोन तीन वेळा भेटण्याचा प्रयत्न केला पण आमची काही भेट झाली. आजही तो अ, कुठं दुसऱ्या गावाला निघाला होता, पण त्याला आम्ही पळत पळत त्या गावाला भेटला आणि आलो. आज त्याच्याशी बोलतोय. अ, अ, नमस्कार अ, बाळू, अ, तुला कॅम्प्युटर हेच म्हणून ओळखतात ना मॅन, तर तुला ही कला कशी अवगत झाली?
हं. कांताचा अभ्यास नाही केला.
कंतच नाही. तुझं शिक्षण वगैरे काय?
आठवी.
आठवी.
होय.
बरं बरं, मी तुला काही प्रश्न विचार, सगळ्याचे उत्तर तू बरोबर सांगतोय. अच्छा, आणि मग अ, तू एवढ्या जंगलात राहतो तर तुला हे ज्ञान कसं मी मिळालं?
नाही नाही सर सर आपण नाही का कोणत्या गोष्टीचा अभ्यास केला आपोआप.
हं? बर, तरी तुला तर कसं आज आज आम्ही एवढे शिकलेले किंवा आम्ही कुठं प- गणित सोडायचं कॅम्प्युटरचा उपयोग करतो किंवा कॅल्क्युलेटर, तू तसेच उत्तर सांगतो असं मी तुझ्याबद्दल ऐकलेलं आहे.
हो.
तर म्हणजे एवढी मोठी बघा ह्या बाळूकडे कला आहे. आणि असा कसा गावंडर दिसतो आपल्या वाटतं पण गावंडर, पण त्याला एवढं ज्ञान आहे काय चांगलं, म्हणजे सॉफ्टवेअरमध्ये जरी हा त्याला जर चांगलं भेटलं असतं नोकरी, पण अ, ग- खेड्यात राहतो किंवा दुर्लक्षित आहे आमचा आदिवासी समाज, त्याच्यावर कुणीच पोहोचत नाही. मी आज पुण्या ठिकाणी राहिलो, आता मला एक कळलं तर म्हणून मी बाळूची मुलाखत घ्यायला, तर माझ्या व्हिडिओमुळे बाळूला कुठल्या तरी कंपनीची ऑफर येईल किंवा काहीतरी त्याला एखादा जॉब मिळेल, त्यासाठी माझा एक छोटासा बाळूसाठी प्रयत्न आहे. तर आपण अ, तुला आता प्रश्न विचारा मी अ, च- चालू करतो. हं? तर क- हं.
एक ते कॅलेंडर मधून विचारायचं.
म्हणजे कॅलेंडरमध्ये मी विचारू शकतो तुला, तर तू बरोबर सांगणार.
आ
बरं ठीक आहे. मित्रांनो बघा हा कॅ कॅलेंडर आहे.
त्या तिकडे साईडला, त्या साईडला बाबा.
हां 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 बरं बरं.
नाही, मला काय नका धरू ते.
नाही तुला नाही कर, मी लोकांना दाखवते.
नाही नाही नाही, तसं नाही.
हो, असं हं, हं.
असं फिरवा त्याच्या म्हणण्यानं आणि तुम्ही तिकडच जा ना आणि तुमच्या का फिरवा, त्याच्या का नका फिरवू.
हा अच्छा, बरं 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 ठीक, हो हो बरं बरं. बघा हा कॅलेंडर आहे. तर आता मी गुप्त गोष्टी ठेवणार आहे.
नाही नाही सर, गुप्त नाही, डायरेक्ट सांगायची तारीख.
नाही नाही, म्हणजे मी सांगतो तुम्हाला, पण अ, म- माझ्या मनात मी कुठला महिना.
हा, महिना सांगा आणि तारीख सांगा.
बरं, अ, बरं, आता आपण यांना काय करायचं आहे, आपल्याला हा कॅलेंडर आता समजा अं, डिसेंबर, आपण जानेवारीचे विचारू आहे की नाही.
वार ओळखत
आज कुठला अं, ऑ- ऑगस्ट सप्टेंबर चालू आहे, तर आत्ताच नका ताज्या गोष्टी लगेच तो सांगू शकतो. ता
दोन हजार पंचवीस मधला का मागचा आहे?
अं, दोन हजार चोवीस विचारतो ना तुला.
त्या मागचा मागचं मागचा मागचा विचारते.
मग कुठलं विचार तुम्हाला? दोन हजार पंचवीसचं?
हो.
अरे बापरे, मग आता मा- माझ्याकडे तर पंचवीसचं कॅलेंडर नाही, कसं सांगू तुम्हाला?
नाही नाही नाही, जानेवारी महिने नाही, ऐका, आज एक दोन तारखे ना सप्टेंबर महिन्यातली, ऑक्टोबर नोव्हेंबर डिसेंबर असं काढायचं कोणतं बी तुम्ही विचारा.
हां हां बरं बरं बरं. म्हणजे तो तुम्हाला मग हे अं, काय म्हणतात, नोव्हेंबर विचारतो, नोव्हेंबर. हां बरं बघा, नाही ऑक्टोबर आला का? ठीक आहे. बघा मित्रांनो, ऑक्टोब ऑक्टोबर दोन हजार चोवीस.
हां
तर आपण ह्या महिन्यातली तो तुला मी काय करतो, तारीख सांगतो आणि त्याचं मला वार सांगायचं.
हो.
बरं, याच्यातले आता मला अं, एक पंधरा तारीख ती कुठल्या वारी येते?
आदिमाया शक्तीचा वार मंगळवार.
अरे वा वा वा, बघा मित्र, बघा कॅम्प्युटर ते मोबाईलमध्ये बघा, पंधरा तारीख त्याला विचारलं इथं बघा मंगळवारच आहे की नाही, त्यांनी बरोबर सांगितलंय.
हा पुढची एक विचारात
हा नाही विचार ना. आणि मग आता समजा त्यांनी कॅलेंडर सुद्धा मी मा- माझ्याबरोबर आणलंय असं इथून, हं. म्हणजे हा विकत घेतला नाही कॅलेंडर, मी ब- बरोबर माझ्या घेऊन आला कॅलेंडर आणि त्यांना मी तो विचारतोय प्रश्न. आता बघा, आता अजून एक आपण त्यांना दुसरा प्रश्न विचारणार आहे, तर ऑक्टोबरमध्येच विचारतो. तर एकतीस तारीख आहे आणि त्या दिवशी कुठला वार आहे?
थर्सडे गुरुवार.
अरे बापरे, थर्सडे मग इंग्लिशमध्ये बी सांगू शकतो का तो? बघा, माणूस फक्त आठवी शिकलेला आहे, मराठीमध्ये तर म्हणतो आपण, तर तो इंग्लिशमध्ये. आणि एकतीस विचारली होती तारीख, बघा वार गुरुवार दिसतोय ना, ह्या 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 ठिकाणी त्यांनी बरोबर सांगितले. बघा आता कॅम्प्युटरच्या पेक्षा बी ह्या माणसाचं डोकं फास्ट आहे. ठीक आहे, आता ऑक्टोबर झाला, आता नोव्हेंबरमध्ये त्या त्यांना आपण काही गोष्टी विचारू. बरं, संपत मी दीपावली विचारली ती कुठल्या तारखेला येईल सांगता येईल तुम्हाला?
तसं नाही, वार नाही तर मग तारीख.
बरं बरं बरं, तर आता
तारीख तारीख सांगा नाही तर वार सांगा कोणता बी.
तुमच्या आधीच पाठ करून घ्यायचा ना, त्याच्या व्हिडिओ होत
हां नाही नाही ठीक आहे. हे बघा, आता आपण अं, भाऊबीज अं, कुठल्या वारी आणि कुठल्या दिनांकी येते?
नाही का मी मागे.
नाही तसं नाही, तारीख सांगा,
अहो तसं नाही,
तारीख.
तारीख तारीख सांगितली मी वार सांगतो.
हं, हं.
तारीख किंवा वार विचारायचा.
बरं बरं, आता तीन तारीख कुठल्या वारी येते?
हा असं.
कोण महिना?
अं, November November
S A N D Y Sunday रविवार.
Sunday, वा वा. आणि त्या दिवशी कुठला सण येतो काय?
हा हा
सण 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 म्हणजे ते तोहार सण हं, नाही ना, बरं ठीक आहे, ठीक आहे. म्हणजे तुम्हाला तारखेचा वार, आता मी समजा तारीख आता आता नोव्हेंबरमधलेच मी तुम्हाला वार, बरं ठीक आहे, आता नोव्हेंबरमधलाच तुम्हाला वार सांगतो.
वार सांगा तर मी तारख होऊन जातो.
हं.
हा
ते मंगळवारी त्याची पहिल्या हप्त्यातली.
हम्म. ऐका, मंगळवार न नोव्हेंबर महिना.
हं. हो, म नो- नोव्हेंबर.
पाच.
अरे वा वा, गुड गुड, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. बरोबर. बघा, आपण त्यांना फक्त अं, वार विचारला तर मंगळवार, त्यांनी तारीख पाच बरोबर आहे. म्हणजे बघा, कॅम्प्युटरच्या पुढे. आता ठीक आहे, दुसरी अजून आणि शुक्रवार त्याची तारीख सांगा.
हं. शेवटपर्यंत तारखा सांगतो शुक्रवार.
बरोबर, शुक्रवारचे पहिल्यापासून शेवटपर्यंत सांगा बरं तारखे.
वन एट फिफ्टीन ट्वेंटी टू ट्वेंटी नाईन एकोणतीस लास्ट.
हां. बरं. ओके, हां. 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 अरे वा वा वा, गुड गुड. बघा मित्रांनो, तुम्हाला खोटं वाटतं, इथे शुक्रवार. ते.